तर नमस्कार मित्रांनो, CM Ankush चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आणि सगळीकडे फराळ बनवण्याची लगबग सुरू आहे. तर आम्ही का गप्प बसायचं? ठेवली शेगडी,
ठेवली शेगडीवर कढई,
टाकलं तेल आणि केली सुरुवात कळ्या पाडायला. खूप सावधानपणे कळ्या पाडाव्या लागतात बघा मित्रांनो.
एका संत लयीमध्ये झारा स्टँडवर बडवावा लागतो, तरच मोतीचूर एकदम बारीक पडतात, नाहीतर लहान मोठे पडतात, त्यामुळे ओबडधोबड लाडू दिसतात.
हे बघा, कळ्या भाजलेल्या आहेत, अशा कडकडीत कळ्या भाजलेल्या आहेत गरम तेलामध्ये आणि एका पातेल्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. अशाच पूर्णपणे जवळजवळ 7 किलोचे कळ्या पाडण्याचा कार्यक्रम चालू आहे मित्रांनो. आणि कळ्या पाडत असताना भरपूर सावधानतेने करावं लागतं काम, नाहीतर अंगावर तेल उडण्याची शक्यता आहे किंवा झारा तेलात पडण्याची शक्यता आहे. कळ्या पाडून पाकवल्यासुद्धा आणि इकडे मी कळ्या पाडतोय तोपर्यंत माझ्या मिसेसने लाडू बांधायला पण सुरुवात केली. बघा, ती एकटीच लाडू बांधत आहे, मी तिकडे कळ्या पाडतोय तोपर्यंत तिने जवळजवळ 4-5 किलोचे लाडू बांधून ठेवलेले आहेत. ती दमली म्हणून मी पण गेलो लाडू बांधायला तिच्याबरोबर. लाडू बांधत बांधत दोघांनी आपले पिट्टा पाडला कळ्यांचा सगळ्या पूर्णपणे जवळजवळ 20-22 किलोच्या कळ्या पाडून त्यांचे लाडू बांधलेसुद्धा. कसे वाटतात लाडू जरा कमेंटमध्ये सांगा. प्युअर मोतीचूर लाडू आहे. बघा आमची कशी लगबग चालू आहे लाडू बांधण्याची, कशी वाटते ते सांगा लगबग.
लाडू असं तिकडे ढकलत्याला तुझं.
लाडूला लाडू जात होता पाट पाट पाट. बघा हातात लाडू कसा दिसतोय, प्युअर मोतीचूर आहे. आवडल्यास या आमच्याकडे, ऑर्डरप्रमाणे बनवून देऊ मोतीचूर लाडू. मोतीचूर लाडवाची रास कशी दिसते सांगा. छान वाटले तर कमेंटमध्ये सांगा आणि ऑर्डर पण घ्या.
किती रे तुझ्याकडे वाजले?
त्यानंतर पूर्णपणे काम संपल्यानंतर भांडी धुवून पालथी घातलेली आहेत. त्यांना पण विश्रांती पाहिजे ना, दिवसभर त्यांच्याकडून पण काम करून घेतलेलं आहे. तर मग कसा वाटला मोतीचूर लाडू कमेंटमध्ये सांगा आणि माझे व्हिडिओ आवडले तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर मग कसा वाटला व्हिडिओ आणि कसे वाटले लाडू ते कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.